नाशिकमधील नावाजलेले आणि सुप्रसिद्ध अशा शिरसाट बांधकाम कंपनीच्या सौजन्याने रिडेव्हलपिंग प्रोजेक्टचा चावी हस्तांतर कार्यक्रम मोठ्या दिमाखात संपन्न झाला. शिरसाट बांधकाम कंपनी एकोणीसशे शहाण्णव सालापासून बांधकाम क्षेत्रात कार्यरत आहे. सचोटी ग्राहकांना उत्तम देण्याचा ध्यास यामुळे कंपनीनं नाशिकच्या बांधकाम क्षेत्रात स्वतःचं अस्तित्व निर्माण केले आहे. कंपनीचे सर्वेसर्वा किशोर शिरसाट हे सामाजिक कार्यातही अग्रभागी असतात. बांधकाम क्षेत्रात केवळ एक हात नव्हे तर अनेक हात कार्यरत असतात, याची जाणीव ठेवून शिरसाट यांनी आपल्या कंपनीतील छोट्या छोट्या कर्मचाऱ्यांचा सत्कार करून त्यांनाही सन्मान मिळवून दिला. तसेच यावेळी विकास महाजन, योगेश सुरसे, विश्वनाथ पुजारी, प्रदीप भागवत, रवींद्र देवरे, प्रकाश कुलते, सुमन काकड, रत्नप्रभा विधाते, शैला वारे, वीणा काळे, अनिरुद्ध महाजन, शरद नाईक, शशिकांत पाटील, सोपान संभारे, विष्णू पाटील, वैशाली पाटील, अनिल कदम, दत्तात्रय नागरे, मंगेश शिंदे आणि संदीप जाधव यांना आपल्या नवीन सदनिकेची चावी देण्यात आली. यावेळी उपस्थित असलेल्या सर्व ग्राहकांनी किशोर शिरसाट यांचे आभार मानत आपले मनोगत व्यक्त केले.
आम्ही सगळ्यात सुरुवातीपासूनचे सभासद आहोत. या ठिकाणी थोडक्यात मी माझं मनोगत व्यक्त करतो. सन दोन हजार बावीस मध्येच्या गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्या सौजन्य सोसायटीच्या जागेचं भूमिपूजन झालं आणि किशोर शिरसाट यांनी त्यांच्या त्यांनी जे आम्हाला आश्वासन दिलं होतं की दोन वर्षात मी तुम्हाला या ठिकाणी अद्ययावत नवीन इमारत उभी करून देईन आणि त्यांचा शब्द त्यांनी अक्षरशः खरोखर पाळला आहे. आणि ज्या ठिकाणी जुनी इमारत होती त्या ठिकाणी आज आपण एक चांगल्यापैकी अद्ययावत अशी सुसज्ज इमारत आपल्याला बघायला मिळते.
किशोर भाऊंनी केलेलं काम एका शब्दात सांगायचं झालं तर the best. आणि व्यक्ती म्हणून जर म्हणाल तर त्यांची बरोबरी करणारी माणसं मला वाटतं फार कमी, म्हणजे त्या क्षेत्रातही आणि आता ते जे पुढारीपणा करायच्या मूडमध्ये आहेत तर त्यातही त्यांच्यासारखा पुढारी मिळणं शक्य नाही. सौजन्य म्हणाल तर सौजन्य जे आमची ओरिजिनल होती, आम्ही ओरिजिनल बारा मेंबर, तर बारा मेंबरनी हे रिडेव्हलपमेंट करताना ज्या आमच्या अपेक्षा होत्या त्याच्या अनेक पट जास्ती किशोर भाऊंनी आम्हाला दिलेलं आहे त्या सोसायटीमध्ये. म्हणजे असं काम जे आहे तर आमची जी अगदी कमी लेव्हलची जी सोसायटी होती सौजन्य, तिची मुदत होती चाळीस वर्ष, पण मला वाटतं की हे निदान दीड दोनशे वर्ष तरी पाहायला नको असं किशोर भाऊंनी ते काम केलेलं आहे.
अतिशय चांगल्या प्रकारे त्यांनी काम केलेलं आहे आणि त्यांनी आश्वासन दिल्याप्रमाणे मुदतीमध्ये त्यांनी हे काम पूर्ण केलं आहे आणि त्यांच्याबरोबरची जी टीम आहे त्या टीमने पण अतिशय उत्कृष्टपणे मन लावून काम केलेलं आहे आणि आज जे भव्य इमारत दिसते त्याचं सर्व श्रेय या टीमला आणि किशोर भाऊंना आहे.
बांधकामाची क्वालिटी अतिशय उत्कृष्ट आहे, चांगली आहे. आमच्या अनेक मित्रांकडनं, अ, स्नेहांकडनं याबद्दल आम्हाला सांगण्यात आलेलं आहे की तुमच्या सोसायटीचं काम खरोखरच फार छान झालेलं आहे.
तसेच यावेळी शिरसाट डेव्हलपरचे संचालक किशोर शिरसाट यांनीही आपल्या प्रोजेक्टची माहिती देत ग्राहकांचे अभिनंदन करत आपले मनोगत व्यक्त केले.
या ठिकाणी सौजन्य या सोसाय गंगापूर येथील सौजन्य या सोसायटीचं बांधकाम पूर्ण झालेलं आहे आणि या सर्व मेंबर्सला चावी देण्याचा कार्यक्रम, पझेशन देण्याचा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी संपन्न झाला आहे. ॲग्रीमेंटमध्ये या लोक सर्व सर्व लोकांना शब्द दिला होता की दोन वर्षात आम्ही ही बिल्डिंग कंप्लीट करू, पण मला आनंद होत आहे की बावीस महिन्यातच मी या ठिकाणी या सर्व लोकांना चाव्या देण्यात आल्या आहे. नक्कीच आमच्या शिरसाट कन्स्ट्रक्शन नेहमीच या प्रयत्नात असतं की लोकांना समाधान मिळावं आणि लोक आपल्या घरामध्ये जाताना समाधानाने जावं, हे माझा आमचा प्रयत्न असतो. कंपनी म्हणजे आज हे प्रोप्रायटरशिप होती, तर या ठिकाणी आम्ही private limited company Shirsat construction ही फॉर्म करणार आहोत.
किशोर शिरसाट यांनी बांधकाम क्षेत्रात काम करताना वीस टक्के व्यवसाय आणि ऐंशी टक्के उच्च सेवा देण्यावर भर दिला आहे. त्यामुळे ग्राहकांचा ओढा हा आपला विश्वास सार्थ ठरवणाऱ्या शिरसाट बांधकाम कंपनीकडे असतो. NCN न्यूज साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.